आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
श्री राम मंदिरमध्ये पूजा अर्चना करून प्रसाद वितरण करण्यात आले. शेलू बाजार रामनवमी निमित्त राम मंदिर शेलू बाजार येथे आयोजित कार्यक्रम रामनवमीच्या शुभ पर्वावर भव्य स्वरूपात मंदिराची सजावट करण्यात आली. तसेच महिला मंडळांनी गोगरकर महाराज यांनी रामाच्या मूर्तीची दूध अभिषेक, पुष्प अभिषेक करून अनेक तीर्थप्रसादाच्या यज्ञाने रामनवमी उत्सव पूजा अर्चना करण्यात आली. भाविक भक्तांना स्वादिष्ट शिरा प्रसादाच्या स्वरूपात आलेले रामभक्त करिता सर्वांना शांततेत प्रसादाचे वितरण व अधिक परिश्रम दत्ताभाऊ सोनटक्के, संतोष हरणे, बालू गोठी, उल्हास वाडेकर सर, प्रशांत सपकाळ, गौतम तोडरवाल, रामा राऊत आणि असंख्य राम भक्तांनी परिश्रम घेऊन रामनवमी उत्सव फटाक्याच्या आतिषबाजीत व आनंदमय वातावरणामध्ये हा उत्साह उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती विठ्ठल काका वाडेकर, पांडुरंग कोठाळे, बालू बोबडे, हिम्मत पानभरे, योगगुरू राजू डांगे, श्याम पवार, इंदुरे सर हांडे, जयप्रकाश भेराने, कोंडू चव्हाण, रुपेश हरणे, जयवंता बाभुळकर, शंकर ठाकरे, विजय कुलकर्णी, रायके टेलर, गिरी डोंगरे, डॉन वाडेकर, महावीर गुप्ता, संतोष लांभाडे व तसेच अनेक रामभक्त उपस्थित होते. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.